दक्षिण सोलापूर पंचायत समितीतील विस्तार अधिकारी संदीप सुधाकर खरबस यांना 2000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. कामाच्या मंजूर बिलाची रक्कम ग्रामपंचायत खात्यातून काढून देण्यासाठी त्यांनी लाचेची मागणी केल्याची तक्रार मिळताच एसीबीने पडताळणी आणि सापळा रचून ही कारवाई केली. तक्रारीनुसार मौजे येळेगाव येथे 15व्या वित्त आयोगांतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम पूर्ण झाले होते. कंत्राटदाराने कामाबाबतचे 1 लाख रुपयांचे बिल मंजुरीसाठी दक्षिण सोलापूर पंचायत समितीकडे प्रस्ताव दाखल केला. त्या प्रस्तावाचा पाठपुरावा तक्रारदार करत असताना विस्तार अधिकारी खरबस यांनी 2000 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार 30 ऑक्टोबर 2025 रोजी एसीबीकडे करण्यात आली. पडताळणी आणि सापळा. तक्रार प्राप्त होताच एसीबी पथकाने त्याच दिवशी पडताळणी केली आणि पडताळणी दरम्यान खरबस यांनी लाच मागणीची पुष्टी केली. त्यानंतर रचलेल्या सापळ्यात जिल्हा परिषद कार्यालयात तक्रारदाराकडून 2000 रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस उपायुक्त अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक प्रशांत चौगुले, पोलीस निरीक्षक शैलेश पवार, पोलीस हवालदार अतुल घाडगे, स्वामीराव जाधव, सलीम मुल्ला यांच्या पथकाने पार पाडली. जनतेस आवाहन करण्यात येते, शासकीय कामासाठी कायदेशीर शुल्काव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची लाच मागितल्यास तात्काळ एसीबी कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन उपअधीक्षक प्रशांत चौगुले यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.